आम्ही हूँ काढली गाडी न चाललो बारडावर जायला. ना हायवेले तर पावसाळ्याच्या दिवशी फारच मजा ये, पण जराक सावकाश हिंडायचं हाव काय. ना ये मन कोठर आलो तर संग धुंदलवाडीला आलो, ताथा मन पेटपूजा करू. आम्ही पण ऑर्डर दिली ना आता मन बसून काय करू, तर लोखा खात वडापाव त्यांचे तोंडाला नांगू. ना एकदांचा आणलं र गरमागरम वडापाव, नांगून तर हवं नाही. व्हिडिओ मन मंगा करन पहिला खान मन घेताव. मस्तपैकी गरमागरम खाला ना केसावर हात फिरवून ना हम्म करून ना तोंड पुसला. ताव यो आमचा सूरज खोखून ना पैसे दे वडापाव खाले त्याचं. तिघं पण मस्तपैकी रानडुकर असं हसलो ना चला मन आता निघू. मस्तपैकी गाडी पार्किंगले लावली ना निघलो हळू हळू बांधाले. समोर नांगला तर काय रे मन यो डोंगर आहे. मी तर मनाच्या मनात करा का मन मगारीच पला, ताव तर ये मन हसतील नको आता. असा करून ना अर्धा डोंगर पण आहे चढलो. ताव तर जसं काय आंगलून निघलो, सकाळी चांगले आहे ना. ना केसी लावलं ना रानडुकर जसं पुढं निघलो. ना यो आमचे सूरज नांगाना कसाक बंडेची बटना बटना काढून ना त्याले असा वाट काय मग सगळी मालच नांगतील. ना ये दादा हे तर समोरशी गेलं, कोणा पण आहे नांगला. मला नाही बेस वाटला तर मेहच जाना त्याले नांगला. नांगला तर नांगला, पण ह्याचा मन काय इकडे आहे चालला. फारच मजा, याला सड त्याला सड. ये नांगाना जसं काय दोबड लॉलत हिंडत हा. डब्ल्यू डब्ल्यू तर फार नांगली. आता बर बरं मन नाचायला जाऊ. आम्हाला पण नाच पण आहे ये, तरी इकून तिकून ब्यास उडून निस्त बिस्त. अरे ना यो बाहुबली कोठूनशी म्हणाला र, त्याने तर पहा पडला ना दगड उचलून हे रे तरी नाही उचलं. आता बरं मन याची मजा नांगू. तर मंगा आम्ही तर बारड गडावर फार मजा केली ना, तुम्ही मजा केली का नाही? ना मजा केली हवी तर कमेंट करून सांगा ना, लाईक फॉलो करा, शेअर करा ना.